मध्येच एक 55 वर्षाचा माणूस आला आणि आज काय करतोय तर काही करत नाहीये. म्हणजे त्याचं सगळं आयुष्य आहे ना नुसतं वेस्ट असं म्हटलं म्हटलं तर हरकत नाही. आणि तो नुसता दोष देतोय की आई वडिलांना की माझं पेरेंटिंग नीट नाही झालं.
अरे बापरे!
वर पेरेंटही चांगले आहेत, त्यांच्यापर्यंत मी पोचले होते, ते पण चांगले आहे. मग नेमकं काय झालं? सो टीनेजर्स मध्ये एक कुठेतरी ना क्लॅश असतो आई पेरेंट्स आणि आपला. आणि त्यावेळेला कुणाला जनरली जर त्यावेळेला विचारलं की तुमचे पेरेंट्सचं पेरेंटिंग तुम्हाला कसं वाटतं, तर सगळेच सांगतात की नाही, आम्हाला जे हवं ते करून देत नाही किंवा असं काहीतरी ट्रॉमे असतात. पण तो ट्रॉमा म्हणजे एन्झायटी तेव्हा निर्माण होते आणि ती भविष्याची पण असते त्यांची. सो ती एन्झायटी त्या त्या वयामध्ये जर काढली गेली नाही तर पुढे ती काढायला खूप कठीण होते. मग अशा वेळेला काय करता येतं की आठवणी तर त्या राहणारच आहेत, पण त्याची इंटेन्सिटी कमी करता येते. आणि तो का अडकलेला असतो तिकडे की त्याला त्याची हवी मनासारखी ग्रोथ झालेली नसते because of his anxiety disorder. आणि त्याच्यामुळे तो दोष देतो कोणाला? आई वडिलांना देतो.